नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आपण डोंगरगण या ठिकाणी rameshwartemple मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या rameshwartemple मंदिराविषयी आणि डोंगरगणविषयी सगळी टोटल माहिती भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग भेटूत लवकरात लवकर. पाहू शकता तुम्ही आता मित्रांनो, इथं आलोय मी, फर्स्ट टाइम आलेलो आहे डोंगरगणला.
डोंगरगण डोंगरगण म्हटलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतो तो उंच असे डोंगर, ते लांब लचक झाडे झुडपे आणि चक्कर येण्यासारख्या त्या दऱ्या कपाऱ्या, तो पक्ष्यांचा चिवचिवाट आणि ज्या ठिकाणी पौराणिक कथांचा साठा अशा अनेक गोष्टी ज्या ठिकाणी पाहायला भेटतात ते ठिकाण म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील डोंगरगण. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डोंगरगण या तीर्थक्षेत्राविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया डोंगरगण या तीर्थक्षेत्राविषयी माहिती. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत फिरण्याचा प्लॅन करत असाल तर डोंगरगण हे सर्वात बेस्ट ऑप्शन तुमच्यासमोर येतं. डोंगरगण या ठिकाणी आल्यावर तुम्हाला रामेश्वर मंदिर पाहायला मिळते. या ऐतिहासिक स्थळी महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी वास्तव्यास होते, त्यामुळे या ठिकाणाला अधिकच महत्त्व प्राप्त होते. डोंगरगणचे पूर्वीचे नाव हॅपी व्हॅली सुद्धा होते. एका इंग्रज अधिकाऱ्याला इथं येथील निसर्ग सौंदर्य पाहून त्याने या ठिकाणाला हॅपी व्हॅली म्हणून संबोधले होते. आजही नगरच्या गॅजेटियरमध्ये हॅपी व्हॅली म्हणून या ठिकाणाचा उल्लेख होतो. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला श्रीरामकुंड, त्यानंतर सी मा सीतेची न्हाणी, त्यानंतर रामेश्वर मंदिर असे खूप प्रकारचे मंदिरे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील.
पाहू शकता मित्रांनो, पूर्ण हे मंदिर आहे ना डोंगर डोंगरामध्ये कोरलेलं आहे, बांधलेलं आहे. पाहू शकता तुम्ही माझ्या चारही बाजूंनी हिरवेगार असे डोंगर रांग तुम्हाला पाहायला भेटेल. उंच उंच झाडं तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. बघू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, एकदम सामसूम आहे. कुणीच आत्ता या या ठिकाणी कुणीच नाही आत्ता. एकदम शांत असं वातावरण या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, वांबोरी आणि नगर रोडवर असलेले ठिकाणी डोंगरगण नगरमधून पंचवीस ते सव्वीस किलोमीटरच्या अंतरावर असलेले ठिकाणी. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर rameshwartemple, त्यानंतर श्रीरामकुंड, हे असे वेगवेगळे मंदिरे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. मित्रांनो, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत पण या ठिकाणाला भेट देऊ शकता. माळीवाडा तारकपूर बस स्टँडवरून तुम्हाला अर्ध्या तासाला किंवा एक तासाला बस भेटतील किंवा तुम्ही तुमच्या प खाजगी वाहनातून पण या या ठिकाणी येऊ शकता. खूप भारी वातावरण आहे या ठिकाणी आल्यानंतर.
मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी बाण मारून सीतेच्या आंघोळीसाठी पाणी काढलं होतं त्या ठिकाणाला आपण आता भेट देणार आहोत. माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, या याच्या आतमध्ये प्रभू रामांनी बाण मारला होता ते ठिकाण. चला तर खूप आतमध्ये मित्रांनो पाहू शकता, एकदम अंधार आहे. एकटा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. इथं घसरून पडण्याची भीती आहे मित्रांनो, शेवळ आहे खूप. अंधारात तुम्हाला दिसतंय का नाही व्हिडिओ काय माहिती. पाहू शकता मित्रांनो माझ्या पाठीमागं तुम्ही, याच्यातून आलोय मी आतमध्ये.
मित्रांनो, डोंगरगणचे अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे का? या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य होते. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, माता सीता ज्यावेळी चौदा वर्षाच्या वनवासामध्ये असताना डोंगरगण येथील शरभंगू ऋषींना भेटण्यासाठी आले होते, त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी माता सीतेच्या स्नानासाठी या ठिकाणी स्नानगृह करून या ठिकाणी बाण मारून गंगा नदीतून पाणी काढले होते. ते हेच ठिकाण. मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे ठिकाण? या ठिकाणाला आवश्यक भेट द्या मित्रांनो.
मित्रांनो खूप भूक लागली. आपण आता रस्त्याच्या इथं पुढे गेल्यावर जाऊ एक हॉटेल आहे, आपण आता तिथं थोडं काहीतरी नाश्ता वगैरे करू, त्यानंतरचा पुढचा व्हिडिओ पाहू आपण लवकरात लवकर. व्हिडिओ कसा वाटतो मित्रांनो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्याकडे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. चला तर मग.
कडाक्याची भूक लागल्यामुळे मी शेठला म्हटलं, शेठ तुमच्याकडे जे असेल ना गरमागरम तर द्या. तर शेठ म्हटले माझ्याकडे आता क वडापाव भेटू शकतात सर. तर मला मी मस्तपैकी दोन गरमागरम वडापाव खाऊन परतीच्या प्रवासाला सुरुवात केली मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मित्रांनो क कमेंट्स करून नक्की कळवत जा. मला माझ्याकडून काही चूक वगैरे होत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगत जा मित्रांनो. मोठ्या मनाने माफ करत जा काही शब्द वगैरे चुकीचे येत असतील तर. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्येच ह्याच जोशामध्ये ह्याच आनंदामध्ये. चला तर तोपर्यंत धन्यवाद.